नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर, हरभरचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे हरभऱ्याचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती हरभऱ्याची बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये पुणेमध्ये बेचाळीस क्विंटल जास्तीत दरमध्ये आठ हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार रुपये. तसेच दोंडाईचा मध्ये सहा क्विंटल जास्तीत दरमध्ये चार हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये. तसेच मांजरगावमध्ये अठ्ठेचाळीस क्विंटल जास्तीत दरमध्ये सहा हजार ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे एक्कावन्न. तसेच राहुरी बावरीमध्ये चार क्विंटल जास्तीत दरमध्ये सहा हजार रुपये. तसंच करमाळामध्ये एक क्विंटल जास्तीत दरमध्ये पाच हजार दोनशे रुपये. तसंच मालेगाव वाशिममध्ये चार क्विंटल जास्तीत दरमध्ये सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे रुपये. हे होते आजचे हरभऱ्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की आवडेल शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.